तर आज आहे माझा बड्डे, तर बड्डेसाठी तयारी चालली मस्तपैकी. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर भरपूर सारा कालवा दिसते, पप्पा आलेले आहेत आणि सर्व आम्ही लवकर स्वयंपाकाला लागलो.
आमचा स्वयंपाक झालाय, पण फक्त भाजी राहिली बनवायची.
हा, मग भाजी वहिनी बोलत, ताई तुम्ही बनवा, कारण मम्मी तर माझी चिकनला हात नाही लावत. मग वहिनीने त्यांचं काम केलंय, भाकरी वगैरे भात वगैरे झाला. आता मी कालवण बनवते. आता आई आपण याला हेच नाही, कोथिंबीर नाही, त्याच्यामुळे धने भाजून टाकले आहे का नाही, कारण की कोथिंबीर झाली 30 रुपयाची गड्डी.
30 रुपयाला एक.
हा, तर आता करतोय कालवण, सगळं झाले. बहिणी घासतात भांडे, म्हणजे राडा कमी होईल. अजून बड्डेची तयारी करायची आम्हाला. आम्ही याच्यासाठी लवकर आवरलं की मेकअप करण्यासाठी आम्ही लवकर आवरतो.
मेकअप करायला भेटत नाही मग लवकर उशीर झाल्यावर.
हा बरोबर, उशीर झाला. यांना तर एक तासच लागतो मेकअपला, खरंच एक तास लागतो.
मग सगळे व्यवस्थित आवरायचं म्हणल्यावर.
लय टापटीप अवस्था ते, खरंच लय टापटीप. मी तरी नाही आवरत, मी पटापट आवरते माझं.
मग सगळे व्यवस्थित असलं तरच बरं वाटतं, नाही तर मग कसं पण.
त्यात काय बटाट्याची भाजी ना. चला आता मी करते कालवण. प्राणी तिथे नको बसू कचऱ्याच्या इथं. तर चला भाजी बनवते, मग लवकर आपण भेटूया लवकर.
कपडे दाखव.
दाखव. नाही ना, खुलून ठेवावं लागेल वहिनी.
लाईट राहू द्या ना चालू. म्हणजे नुसती प्लेट ठेवायची.
अगं खुलून ठेवायचं असतं.
आणि त्याच्यावर पाणी पडल्यावर.
वाव आई, किती छान आहे.
फ्रेश आहे.
आणि ही पॅन्ट बी चांगली आहे.
प्रिशाला नाही आणलं रे, अयो. हे बघ तोंड आणले आणले आणले. हो दाखव प्रिशा तुझे कपडे, लांब हो लांब. वाव.
का घाल बरं तुझी?
अगं वरतून कोणी घातला होता?
ते घाल तिकडे घाल. हा, ते पीठ दिलं होतं.
वाव, दाखव बड्डे तर ड्रेस मस्तच आहे. दाखव. वाव, छान छान. झाले खुश, झाले खुश. हॅपी. कुणाचा बड्डे आहे? दीदीचा आणि माझा.
हा ना?
डंग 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 डंग. आवडला ड्रेस का बदलायचा? बदलायचं म्हणती मम्मी.
बदलायचा नाही म्हणते.
प्रांजलचं पण छान आहे.
जाऊ दे, वापरून टाक काहीतरी.
हा.
आणि मापात.
एक काम कर मग, इथं फुलच लावू आपलं.
आलेच नाही का बरोबर? किती मापात बसली अजून कसं काय गेली?
ई पटपट कर तयारी. तिथं ना करायचं बघ, इथं करायचंय.
कुठं? अरे इथं बस ना, इथं खाटावर.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हा?
हा.
एक तर बलून फुगवायला काय नाही आणलं.
अरे हाय की, बघ किती सगळे बलून फोडली. बघ, बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, एक एक इथं, एक इथं आणि कुठं गेलं एक? बघ, सगळं सगळं फुगा ठेवलं आणि खाली बी आहे. हे बघा, खाली नाहीये.
अरे बाबू, काय काय शूट करतोय तू?
हे बघा, टीव्ही सिरियल लावली, कुणीच नाही बघत. तुम्ही बघताय?
करू बंद टीव्ही?
करा.
बंद कर. झोपलं. तर माझे याच्यामध्ये. अरे बाबू, मला हे निघा नाही ना.
दिगा नाही तर कैचीनी कैचीनी असं असं कर की.
ओ, मला काही जमतंय का बाबू?
बघ, निघलं.
कुठं निघलंय पिल्या?
बघ, निघलं.
काय? अगं ते पित्त झालंय, चमक मारली ना, पित्त झालं. देऊ का?
मला.
हा, कट कर आणि नंतर शूट कर. बरं, थोडासा भाग घेतलाय ना.
प्रिशा.
वैशाली कुठे?
लाईट नाही.
वैशाली, वैशाली.
मम्मी जवळ आहे.
मी बी आले तुमच्यासोबत केक कापायला.
ये प्रिशा, प्रांजली जा. ये प्रिशा.
तू आता व्हिडिओ शूटिंग कर.
ये ना, ये.
ये.
अरे ये, बस इथं.
अगं ये ना, ये ये.
इकडे माझ्या. ये प्रांजल. चला, लहान मुलांनीच केक कापायचा असते, मोठे. ये.
Happy birthday to you.
bus bus bस Prisha.
Prisha, बस बस.
बस ना.
ये ना.
नुसतं बस तसे.
इथं बस.
पण तुम्ही
बॅटरी काढू का थोड्या वेळ नाही तर?
अगं काय भरोसा नाही लाईटचा.
Happy birthday.
केकचा घे आधी.
प्रांजल नको आधी.
केकचं घे प्रिशा.
प्रांजल आणि दोघी मायलेकरीच एकाच दिवशी.
पाच. मग ताट केलं का तू?
ताट करते ना ऑप्शन.
ठीक आहे.
अरे आपण नको
लाईट बंद कर.
मग कॅन्डल कुठे आहे?
दोघींच एकाच दिवशी असते.
अरे ते कॅन्डल नाही आणलं रे.
यो कॅन्डल आणलं.
माझ्या लहान्या बहिणीचं त्यांच्या पप्पाचा 4ला, एकीच 5ला, एकीचा 6ला असे बर्थडे येतात.
आहे की करते. काढते.
अरे गाडीची पेटी कोण?
Excuse me. Excuse me.
SK मुनी.
काय? हा.
आम्हाला सकाळी उठले. आम्ही जरा बरेचसे आवरिलेलं दिसतो.
प्रांजलकडे बघ.
हा लय मग लय वेळ आहे सगळ्यांनाच लावत बसला.
सगळ्यांना कशाला?
शॉर्टकट आहे आता. साखर चारा सगळ्यांना, पण थोडी थोडी चारा, केक गोड नाही लागत.
मांडीवर बैठा.
मग तू मेणबत्ती नाही आणली? मेणबत्ती
मेणबत्ती नाही विजवायची.
हम्म.
मेणबत्ती आणायचीच नाही कधी.
इथे बसू दे.
ए धर ना सुप्रिया, ओवाळ ना.
थांब, माझ्या मांडीवर तिला.
नाही.
अगं ती मध्ये.
ए धर.
नाही ना.